खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
एकतर्फी निवडणूक करणाराच यावेळी समोर उभाय, त्यामुळे एकतर्फी लढत होणार नाही, मोहन वनखंडे यांचं सूचक वक्तव्य. प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी काल प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले, यावेळी मी निवडणूक लढवणारच आहे, तर ही निवडणूक एकतर्फी होणार नाही. एकतर्फी निवडणूक करणारच यावेळी माझ्या समोर उभा आहेत, असे सूचक वक्तव्य मोहन वनखंडे यांनी केले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
बंडखोरी करत उभारणार का?
बंडखोरी करणं हा विषय राहणार नाही. आत्ता विषय महायुतीचा म्हणून उमेदवार, मी कुणाला पाडण्यासाठी उभा राहणार नाही, जिंकण्यासाठी उभा राहणार आहे. त्यामुळे बंडखोरी करून कुणाच्या पाडण्यासाठी मी उभा राहणार नाही.
पण आता
लोकांची पण इच्छा आहे आणि सगळ्या पदाधिकारी पत्रकारांची पण इच्छा आहे, लढत ही व्यवस्थित झाली पाहिजे आणि दोन माणसातच झाली पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे.
म्हणून तुम्हाला महा- महाविकास आघाडी
नाही काय एकतर्फी होणे मॅनेज होऊन कुठं काय व्हायला नको, मातब्बर लढत
हा.
तर यापूर्वी
मिरज मतदारसंघात
अशी सगळ्यांचीच इच्छा आहे ती.
आणखी एक महत्वाचं आहे.
एकतर्फी करणारा उमेदवार, एकतर्फी उमेदवारी करण्यासाठी जो काही करायला लागत होतो तोच पुढचा उमेदवार असणार आहे. त्यामुळे
आता तुम्ही सर मुद्दा बोलला, तुम्ही काही एकतर्फी लढत व्हावी म्हणून तुम्ही प्रे-
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.